बिहारच्या निवडणुकीचा निकाल जाहीर होताच अपेक्षेप्रमाणे काँग्रेसने आज मुंबई संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केली. खरं तर आता नगरपालिका नगर परिषद निवडणुका सुरू आहेत, महापालिका निवडणुकीला वेळ अजून जानेवारीत या इलेक्शन लागतील, परंतु त्याची तयारी आतापासून सुरू झाली. आज वर्षा गायकवाड काय म्हणाल्या की आम्ही मनसेसोबत जाऊ शकत नाही. खरं तर हेच वाक्य किंवा हीच भूमिका हर्षवर्धन सपकाळ जे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आहेत त्यांनी काही महिन्यापूर्वी मांडली होती. भाई जगताप तर अगदी खुलेपणाने सांगतायत की आम्ही मनसेसोबत जाणार नाही. भाई जगताप कोण आहे तर मुंबई काँग्रेसचे माजी अध्यक्ष आहेत. त्यांना असं काही बोलण्याचा अधिकार आहे का? तर मुळीच नाही. कारण की काही वर्षापूर्वी म्हणजे साधारण 10 एक वर्षापूर्वी हेच भाई जगताप मनसेच्या मतांवरती विधान परिषदेमध्ये आमदार म्हणून निवडून गेले होते. त्यावेळी भाई जगतापांनी स्वतः राज ठाकरे यांची भेट घेतली होती. त्यावेळी त्यांना मनसेची गरज वाटत होती, आज त्यांना वाटत नाहीये, यातच सर्व काही आलं. त्याच्यामुळे भाई जगतापांच्या भूमिकेकडे दुर्लक्ष केलेलं बरं. वर्षा गायकवाड हे मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष आहेत, सपकाळ हे प्रदेश अध्यक्ष आहेत, त्यामुळे त्यांच्या भूमिकेला फार महत्त्व आहे. खरं तर ही भूमिका त्यांनी फार उशिरा जाहीर केली. ज्यावेळी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले आणि त्यांनी युती करण्याचा जो एक संकेत दिला त्याचवेळी खरं म्हणजे काँग्रेसमध्ये अस्वस्थता होती. मनसेची भूमिका सगळ्यांनाच माहिती आहे, ती काही लपून छपून राहिलेली नाही. उत्तर भारतीयांना ज्यावेळी रेल्वेची परीक्षा होती आणि उत्तर भारतीय आले होते त्यावेळी मनसेच्या कार्यकर्त्यांनी मनसैनिकांनी त्या उमेदवारांना पळवून लावलं होतं. त्यावेळी थोडी मारामारी झाली होती, मुंबईत काही घटना घडल्या होत्या. त्याच्यामुळे मनसेची ही भूमिका उत्तर भारतीय आणि मुस्लिम मतांवर अवलंबून असलेल्या काँग्रेसला कदापि मान्य होणं शक्य नव्हतं. आज त्यांनी ते जाहीर केलं. बरं, याचा फायदा कोणाला होणार आहे? मुंबईमध्ये जर काँग्रेस स्वतंत्रपणे लढली तर काँग्रेसला किती फायदा होणार, दोन्ही ठाकरेंना किती फायदा होणार, भाजपला किती फायदा होणार, शिंदेना किती फायदा होणार, याचं जर आपण बारीक एक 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 मुद्द्यावरती आपण त्याचं विश्लेषण केलं तर लक्षात येईल की याचा सगळ्यात जास्त फायदा भाजपला होणार आहे. मग काँग्रेसची काही फार मुंबईत ताकद नाही आहे. जो मुस्लिम दलित समाज पूर्वी काँग्रेसची वोट बँक होती, आज ती सगळी स्कॅटर झाली, आज ती सगळीकडे विभागली गेली आहे. मुस्लिम समाजाने MIMला एक मतं देऊन बघितली, समाजवादी पार्टीला मतं देऊन बघितली, त्यांचा भ्रमनिरास झाला. लोकसभा निवडणुकीमध्ये हाच मुस्लिम मतदार मोठ्या संख्येने उद्धव ठाकरे यांच्या बाजूने उभा राहिला. आज त्या घटनेला वर्ष दीड वर्ष झाले. या दीड वर्षामध्ये मुस्लिम समाजाचं काय मतपरिवर्तन झाले हे समजायला मार्ग नाही. विधानसभा निवडणुकीचे निकाल वेगळे लागले, लोकसभेचे निकाल वेगळे होते. त्याच्यामुळे या विधानसभा निवडणुकीच्या निकालावरून अनेक मतप्रवाह आहे. वोट चोरी झाली नाही झाली हा वादाचा मुद्दा आहे. परंतु शेवटी निकाल निकाल असतो आणि विधानसभेच्या निकालामध्ये इथल्या जनतेने, इथल्या मतदारांनी भाजप, शिंदेची सेना आणि अजित पवार यांच्या आघाडीला, युतीला मतदान केलं आहे. हा इतिहास झाला. आत्ता या तिघ पक्षांचं सरकार आहे. आपण डबल इंजिन सरकार म्हणतो, आता ट्रिपल इंजिन सरकार आहे. प्रत्येक पक्षाला आपला मतदारांचा वोट बेस जो आहे तो वाढवण्याचा अधिकार असतो, ते त्यांचंच कार्यच असतं. त्याच्यामुळे अजित पवार यांनी नागपूरमध्ये जाऊन भाजपच्या किंवा RSSच्या गडामध्ये जाऊन अधिवेशन घेतलं आणि पुढचा मुख्यमंत्री अजित पवार असतील या प्रकारचे संकेत दिले. अर्थात मुख्यमंत्रीपदात स्वप्न पाहणं हे अधिकार, प्रत्येकाचा अधिकार आहे. एकनाथ शिंदे यांना जशी लॉटरी लागली तशी कदाचित अजित पवार लागेल की नाही माहीत नाही, परंतु प्रत्येकाला वाटतं की आपण मुख्यमंत्री व्हावं. मागच्या काळामध्ये पंकजा मुंडेंना वाटायचं आपण मुख्यमंत्री व्हावं, असे अनेक लोक होते. या दरम्यानच्या काळामध्ये ज्यावेळी तिघं पक्ष आता एकत्र आहेत आणि नगरपालिका निवडणूक लागली आहे, या काळामध्ये तिघही पक्ष एकमेकांचे पक्ष फोडण्यामध्ये मशगूल आहेत. आघाडी करायची नाही, युती करायची नाही यावरती अनेकांचं एकमत आहे. प्रत्येक नगरपालिका क्षेत्रामध्ये तिघ पक्षांचे वेगवेगळ्या भूमिका आहेत. काही ठिकाणी भाजपचं आणि राष्ट्रवादीचं सूत जुळतं आहे, काही ठिकाणी भाजप आणि शिवसेना सूत जुळत आहे आणि काही ठिकाणी तिघांमध्ये मतभेद आहे. अनेक ठिकाणी भाजपने स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला आहे. शिंदेने देखील त्यांच्या कार्यकर्त्यांना सूचना दिल्या आहे की शक्य असेल तिथे युती करा किंवा स्वबळावर लढण्याची तयारी ठेवा. आता स्वबळावर का लढायचं, तर प्रत्येक पक्षाला मी म्हटलं जसं की वोट बँक वाढवायची, वोट बेस वाढवायचा आहे. भाजपला काँग्रेसचं सेपरेट लढणं त्यांच्या पथ्यावर पडणार आहे. मुळात भाजपने फार सिस्टमॅटिक खेळी केली. भाजप म्हणण्यापेक्षा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी खरं म्हणजे, आणि त्यांनी देवेंद्र फडणवीस यांनी अगदी ओपनली सांगितलं की उद्धव ठाकरेंकडे राज ठाकरेला मीच पाठवलं. हे पूर्वी जे छुपं विधान होतं ते नंतर उघड झालं. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याचा फायदा जर कोणाला असेल तर तो भाजपला आहे. याचं कारण असं आहे की मुंबई महापालिकेमध्ये शिंदेच्या शिवसेनेला जितक्या कमीत कमी जागा जिंकता येतील तेवढं भाजपचं यश असेल, तेवढं भाजपला सत्ता स्थापनेकडे वाटचाल करता येईल. मुंबईमध्ये दोन्ही ठाकरे एकत्र आल्याचा आनंद अनेक मराठी जनांनी साजरा केला, खूप आनंद वाटला. परंतु दोघांची ताकद किती आहे? ज्यावेळी शिवसेना अखंड होती त्यावेळी शिवसेनेचे 84 नगरसेवक निवडून आले होते, त्यातले 50 ते 60 नगरसेवक आज शिंदेकडे गेले. अर्थात नगरसेवक किंवा आमदार शिंदेकडे गेले याला वेगळी कारण आहे. तिथे काय आयडिओलॉजी ही भूमिका नव्हती.
उद्धव ठाकरे यांना विरोध ही भूमिका होती आणि सत्तेमध्ये येणार असू तर आपले कामं होतील याच एका भूमिकेतून अनेक लोक शिंदेकडे गेले उद्धवजींना सोडून. अर्थात उद्धव ठाकरे खूप चांगले आहेत, उत्तम प्रशासक आहे, अशातला भाग नाही. आपण 2.5 वर्ष त्यांचा कार्यकाळ बघितला आहे, अत्यंत फेल्युअर मुख्यमंत्री आहे. बाळासाहेबांचा चिरंजीव म्हणून त्यांच्याकडून जी अपेक्षा होती ती अति सपशेल फोल ठरली आहे. त्याच्यामुळे उद्धव सेनेबद्दल फार काही सहानुभूती बाळगण्याची गरज नाही. परंतु दोन्ही ठाकरे एकत्र येणार असतील तर मराठी मतांचं किती ध्रुवीकरण होईल ही एक शंका आहे, याबद्दल एक साशंकता आहे. कारण मराठी मतांची अशी एक वोट बँक नाही आहे. मराठी माणूस भाजपला मतदान करतो, शिवसेनेला करतो, दोन्ही शिवसेनेला, काही मतदान राष्ट्रवादीकडे आणि बाकी उद्धव किंवा आता शिंदेमध्ये विभागला जाईल. त्याच्यामुळे केवळ कोकणी मतांच्या आधारावरती पूर्वी जी शिवसेना राज्य करायची ते आता काही घडणार नाही. अर्थात दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्यामुळे कदाचित 50-60 जागा जर त्या दोघांना मिळणार असतील तर याचा अर्थ शिंदेच्या जागा कमी होतील आणि भाजपला तेच हवंय. भाजपची भूमिका असते, भाजप प्रत्येक राज्यामध्ये तिथल्या प्रादेशिक पक्षाबरोबर आघाडी करतो, युती करतो आणि हळूहळू त्या प्रादेशिक पक्षाला संपवतो. आधी उद्धव ठाकरेंची शिवसेना संपवली, आता त्यांना शिंदेची शिवसेना संपवायची. याला अनेक कांगोरे आहेत. ज्या पद्धतीने शिंदेंनी देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रीपदी बसवण्यामध्ये जो काही डिले केला, जो काही कालावधी घालवला किंवा देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री होऊच नये यासाठी जे जे प्रयत्न केले ते या सगळ्याला कारणीभूत आहे. आज सत्तेसाठी तिघं पक्ष एकत्र आहेत, परंतु भाजपलाही माहिती आहे की शिंदेंना संपवणं हेच भाजपसाठी फायदेशीर ठरणार आहे आणि शिंदेंनाही माहिती आहे की भाजप आपल्याला संपवल्याशिवाय राहणार नाही. शिंदेने जसं बंड केलं तसं कदाचित भविष्यामध्ये किंवा आगामी ज्यावेळी 2029मध्ये इलेक्शन होईल विधानसभेचं, त्याच्या आधी जर पुन्हा शिवसेना बंड झालं तर मला आश्चर्य वाटणार नाही. कोकणातला त्यांचाच एक नेता हा भविष्यातला पुढचा एकनाथ शिंदे असू शकतो. अर्थात त्या काळामध्ये शिंदे सेना अस्तित्वात राहील की त्यांचे अनेक शिलेदार हे भाजपमध्ये प्रवेश करतील, हे येणारा काळ ठरवेल. आता काँग्रेसचे मागच्या वेळी 29 नगरसेवक निवडून आले होते. आता ह्या काळामध्ये त्यांनी जर इंडिपेंडंट लढलं तर कदाचित त्यांना त्यांचा बेस वाढता येऊ शकतो. जर समजा महाविकास आघाडी एकत्रपणे लढली तर दोन ठाकरे, काँग्रेस आणि शरद पवारची राष्ट्रवादी अशा चार पक्षांमध्ये जागा वाटपामध्ये असंख्य अडचणी येऊ शकतात. म्हणजे जागा वाटप करतानाच या पक्षामध्ये फूट पडेल हे निश्चित आहे किंवा त्यांच्यात मतभेद होतील आणि बाहेर पडतील. त्यापेक्षा आत्ताच बाहेर पडलेलं अत्यंत योग्य आहे. राहिला प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेसचा, तर अगदी अजित पवार असो किंवा राष्ट्रवादी शरद पवारांची राष्ट्रवादी, दोघांचाही मुंबईमध्ये तसं फार अस्तित्व नाही आहे. त्यामुळे दोघांना अगदी किरकोळ जागा सोडल्या तरी देखील त्यांच्यामध्ये फार वाद असू शकणार नाही. म्हणजे खऱ्या अर्थाने मुंबईमध्ये आत्ता दोन्ही ठाकरे बंधू म्हणजे मनसे आणि शिवसेना यांची युती असेल, कदाचित त्यांच्याबरोबर शरद पवार येतील, अगर नाही आले तर या दोघं बंधूंमध्ये जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरेल. अर्थात या दोघांमध्ये पुन्हा दोघांचे मतदारसंघ कॉमन आहे, अनेक ठिकाणी दोघांचेही वोटर सारखे आहेत. त्याच्यामुळे जागा वाटपात जर पुन्हा इगोचा प्रश्न उभा राहिला तर या दोघांमध्ये देखील मतभेद होऊ शकतात आणि शेवटच्या क्षणी दोघांची युती. म्हणूनच मला असं वाटतं की काँग्रेस स्वबळावर लढते आहे, त्याचा फायदा भाजपला होणार आहे. भाजपकडे संघटन आहे, भाजपकडे व्हिजन आहे, भाजपकडे देवेंद्र फडणवीससारखा एक चेहरा आहे आणि मुख्य म्हणजे जनता, मतदार आज भाजपसोबत आहे. कोणी काही टीका करो, कोणी काही म्हणो, जनतेचं मत, जनता कुठे जाते आहे, जनतेला काय वाटतं हे समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे वोट चोरी होते आहे की नाही हा वादाचा मुद्दा असू शकतो, त्याच्यावर डिबेट होऊ शकते, परंतु लोकांना आज विकास हवा आहे. मुंबईत जो विकास दिसतो आहे, मुंबईत जे इन्फ्रास्ट्रक्चर दिसतं आहे त्याच्यामागे भाजपचं व्हिजन आहे, देवेंद्र फडणवीसांचं व्हिजन आहे, हे लोकांना माहिती आहे. आणि म्हणूनच मुंबई महापालिकेमध्ये एकीकडे भाजपा आणि बाकी पक्ष सगळीकडे दुसरीकडे असतील, अगदी शिंदे जरी विरोधात गेले, जरी समजा युती नाही होऊ शकली आणि भाजप विरुद्ध शिंदे सेना, भाजप विरुद्ध काँग्रेस, भाजप विरुद्ध दोन्ही ठाकरे बंधू असं असलं तरी या निवडणुकीमध्ये भाजपला आत्ता तरी सकारात्मक असं एकंदरीत वातावरण दिसत आहे. बिहारचा निवडणुकीचा निकाल हे त्याचं द्योतक आहे आणि त्याचा परिणाम 100% या आपल्या मुंबईवरती होईल असं मला वाटतं. धन्यवाद.